तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्या कंपनीने काय केलेलं आहे, नऊ मोठा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. आणि हा मित्रांनो स्प्लिट छोटा मोठा नाही आहे, वन रेशो फायचा हा स्प्लिट आहे. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर आता स्प्लिटनंतर ह्या कंपनीचे पाच स्टॉक्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ह्या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजेच मित्रांनो कंपनीची जी काही फेस व्हॅल्यू होती ती दहा रुपये होती, आता ह्या ठिकाणी फेस व्हॅल्यू फक्त दोन रुपये ह्या ठिकाणी राहणार आहे. ओके, म्हणजे आणखीन एकदा हा स्टॉक काय होऊ शकतो, भविष्यामध्ये स्प्लिट होण्याचे चान्सेस आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, ही कंपनी कोणती आहे आणि ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण जर स्प्लिट जाहीर होणार आहे त्यामुळे काय होणार आहे, ह्या ठिकाणी लिक्विडिटी वाढणार आहे आणि ह्या स्टॉकचं जे काही रेट आहे ते आणखीन जास्त ह्या ठिकाणी वाढू शकतो भविष्यामध्ये. सो मित्रांनो, ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची, पण इन्व्हेस्टमेंट करण्याआधी आपणाला ह्या स्टॉकचे फंडामेंटलसुद्धा ह्या ठिकाणी अनालिसिस करावे लागतील. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आर्थिकदृष्ट्या साक्षर बनण्याची संधी ह्या ठिकाणी मिळेल. सो मित्रांनो, सध्या तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबरची माझ्यासाठी खूप जास्त ह्या ठिकाणी व्हॅल्यू आहे. मी सांगू शकत नाही की तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी किती ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सो तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज मित्रांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी सर्वांना दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, K S B limited. So मित्रांनो, ही कंपनी काय करते बघा, कंपनी ह्या ठिकाणी वॉटर पंप्स बनवते आणि त्याचसोबत जे काही वॉल्स वगैरे असतात, ठीक आहे, पाईपचे जे काही वॉल्स वगैरे असतात ते सुद्धा बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. बेसिकली ॲग्री सेक्टर आणि त्याचसोबत आपल्या ज्या काही ऑइल इंडस्ट्रीज वगैरे ज्या आहेत त्यांच्यासाठी जे काही प वॉल्स आणि मोटर्स लागतात ते बनवण्याचं कामही ही कंपनी करते. प्रोडक्ट रेंज कंपनीची खूप जास्त मोठी आहे. जर आत्तापर्यंत तुम्ही रिटर्न्स बघितले तर मित्रांनो, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लॉंग टर्म्समधले रिटर्न सहा हजार चारशे एकोणतीस टक्क्यांचे रिटर्न्स आत्तापर्यंत ह्या स्टॉकने मित्रांनो आपणाला दिलेले आहेत. मित्रांनो, पाच वर्षामध्ये सुद्धा सहाशे अठरा टक्क्यांचे रिटर्न आहेत, एका वर्षामध्ये एकशे पंधरा टक्क्यांचे रिटर्न, सहा महिन्यामध्ये सत्तेचाळीस टक्के आणि एका महिन्यामध्ये दोन पॉईंट अडतीस टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. आता मित्रांनो, सध्या कंपनीने काय केलेलं आहे, जी काही स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेलं आहे त्याच्यासाठी जी काही डेट दिली गेलेली आहे ती पंचवीस जुलैची डेट ह्या ठिकाणी दिली गेलेली आहे. म्हणजे जर पंचवीस जुलैच्या अगोदर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल, तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असेल, सो आता ते काय होणार आहेत, पाच स्टॉक्स ह्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजेच चार हजार सातशे पन्नास भागिले जर आपण ह्या ठिकाणी पाच असा हिशोब लावला तर साधारणतः जे स्टॉकचं प्राईस असणार आहे ते स्प्लिटनंतर नऊशे पन्नास रुपये इतकं ह्या ठिकाणी काय होणार आहे, राहणार आहे. ओके, आणि त्यानंतर लिक्विडिटी आणखीन वाढल्यामुळे ह्या स्टॉकचं प्राईस आणखीन जास्त वाढू शकतं. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा काय असेल, ह्या स्टॉकचे फंडामेंटल्स मित्रांनो स्ट्रॉंग असतील. आता मित्रांनो ह्याचे फंडामेंटल्स आपण अभ्यासूया. सो फंडामेंटल्स मित्रांनो ह्याचे नक्कीच मला स्ट्रॉंग वाटत आहेत, कारण चार्ट प्राय चार्ट जो आहे या कंपनीचा सो कंटिन्युअसली काय अप ट्रेंडमध्ये आहे. ह्या ठिकाणी बघू शकता एक लार्ज कॅप कंपनी आहे, कारण सोळा हजार कोटींचं मार्केट कॅप आहे, सत्याहत्तरचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. ठीक आहे, ह्या ठिकाणी जर मित्रांनो बघितलं तर ऑलमोस्ट तेरा पटीने महाग आहे स्टॉक आपल्या बुक व्हॅल्यूपेक्षा, कारण तीनशे चौऱ्याहत्तर रुपये बुक व्हॅल्यू आहे आणि जर मित्रांनो करंट प्राईस तुम्ही बघितलं तर चार हजार सातशे रुपयाच्या आसपास चालू आहे, म्हणजे एक ऑलमोस्ट तेरा पट या ठिकाणी स्टॉक महाग आहे. आर ओ सी जर बघितला तेवीस टक्के आणि आर ओ ई बघितला तर सतरा पॉईंट एक टक्क्यांचा आहे. स्टॉक अर्थातच ओव्हर व्हॅल्यूड आहे मित्रांनो, त्याबद्दल तर काही शंकाच नाही आहे. पण मित्रांनो कंपनी फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहे, तुम्ही का लॉंग टर्मसाठी का होईना ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, पण सध्या माझ्या मते जर इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली तर तुम्हाला लॉंग टर्मसाठी थांबण्याची ह्या ठिकाणी गरज आहे, शॉर्ट टर्ममध्ये इथे काहीच तुम्हाला मिळणार नाही आहे. आता मित्रांनो सेल्सचा विचार केला तर कंटिन्युअसली सेल्स वाढताना दिसते. दोन हजार बारामध्ये सातशे चौदा कोटींची सेल्स आणि आता बघू शकता दोन हजार तीनशे दोन कोटींपर्यंत सेल्स जाऊन पोचलेले आहे. प्रॉफिटचा विचार केला तर चौसष्ट कोटींचा प्रॉफिट होता दोन हजार बारामध्ये, आता दोनशे बारा कोटींचा या ठिकाणी प्रॉफिट आहे. आता मित्रांनो कंपनीने इतके चांगले रिटर्न दिले, ह्याचं हे पण कारण आहे की सध्या बजेट इयर आहे आणि बजेट इयरमध्ये ॲग्री सेक्टरसाठी चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी अनाऊन्स होऊ शकतात, त्याचीसुद्धा भर ह्या ठिकाणी पडलेली आहे आणि त्यामुळे स्टॉकचं प्राइस एकदम रॅपिडली वाढताना आपल्याला दिसत आहे. कारण ॲग्री सेक्टर हे काय असतं, बजेटमध्ये जास्त आकर्षणाचं केंद्र असतं किंवा जास्त लक्ष म्हणजे काय म्हणू शकतो त्याला आपण, जास्त विचार केलं जाणारं क्षेत्र असतं. ओके, सो आता ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल बघू शकता, पस्तीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि बाराशे सदुसष्ट कोटींचे रिझर्व्स आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट फक्त तीन कोटींचं कर्ज कंपनीवर आहे. इन्व्हेस्टमेंट्स ऐंशी कोटींचे आहेत. सो फंडामेंटली जर बॅलन्स शीट्स बघितली तर खूप जास्त ह्या ठिकाणी आपल्याला सध्या स्ट्रॉंग दिसताना ह्या ठिकाणी दिसत आहे. बॉरोइंगचा विचार केला तर मित्रांनो तर ह्या ठिकाणी बघा कंटिन्युअसली बॉरोइंग्स यांनी कमी केलेले आहेत. दोन हजार बारामध्ये सतरा कोटींची बॉरोइंग्स होती, म्हणजे त्यावेळी सुद्धा बॉरोइंग्स काही नव्हत्या म्हणाव्या तशा, आणि आता तर पूर्णच ह्या ठिकाणी बॉरोइंग्स यांनी काय केलेले आहेत, नील करून टाकलेले आहेत. तीन कोटींच्या फक्त आता कर्ज यांनी ठेवलेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी कर्जमुक्त कंपनी यांनी करून टाकलेली आहे. प्रमोटर होल्डिंग बघा सहासष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्क्यां एकोणसत्तर टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. प्रमोटर्समध्ये आपण पाहून घ्या की कोण आहे, अर्थातच इंडिव्हिज्युअल पर्सन्सच जास्त आपल्याला प्रमोटर्समध्ये दिसत आहेत. ओके, आणि काही या ठिकाणी कंपनीसुद्धा आहेत ज्या त्या प्रमोटर्समध्ये ह्या ठिकाणी होल्ड करून आहेत. आता डी आयचा विचार केला तर ह्यामध्ये नक्कीच मित्रांनो चांगल्या कंपनीज असणार आहेत. आता बघू शकता Nippon Life India Trust, okay, ही सुद्धा कंपनी ह्यामध्ये आहे इन्व्हेस्टेड डी आयजमध्ये, आणि बजाज, त्याचबरोबर आपले Bajaj life insurance, okay, Sundaram mutual fund, Tata mutual fund, okay, बा मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्स ह्यामध्ये इन्व्हेस्टेड आहेत. सो मित्रांनो public holding, promoter holding, F I S, D I S होल्डिंगसुद्धा खूप ह्या ठिकाणी सुंदर आपणाला अशी दिसत आहे. सो मित्रांनो फंडामेंटल तर स्टॉक खूप जास्त स्ट्रॉंग आहे. सो स्प्लिट्समध्ये ह्या ठिकाणी पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्ही या स्टॉकमध्ये बाईंग नक्की करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मार्केटमध्ये मोठा फॉल येऊ शकतो, त्यामुळे लॉंग टर्मसाठी थांबणार असाल तरच हा स्टॉक तुम्ही खरेदी करा, तेव्हाच तुम्हाला लिक्विडिटीचा ह्या ठिकाणी चांगला फायदा, बेनिफिट ह्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकेल. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.